Lions Club of Thane West and Lions Club of Govandi या आघाडीच्या क्लबसोबत लायन्स क्लबच्या डिस्ट्रिक्ट 3231A2च्या इतर क्लबच्या संयुक्त विद्यमानाने दृष्टीहीन व्यक्ती आणि जनसामान्यांसाठी आयोजित विशेष स्पर्शाने जाणवता येणाऱ्या चित्रकला प्रदर्शनाचे आयोजन रविवार दिनांक 12 जानेवारी 2025 रोजी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्मारक, तीन हात नाका, ठाणे पश्चिम येथे करण्यात आले होते. यावेळेस मुख्य पाहुणे म्हणून लायन्स क्लबच्या डिस्ट्रिक्ट 3231A2 चे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर लायन सीए मनीष लडगे उपस्थित होते. पहिले उपजिल्हा गव्हर्नर लायन ट्रेव्हर मार्टिस, द्वितीय उपजिल्हा गव्हर्नर लायन राजेंद्र शहा यासह इतर मान्यवरांनी हजेरी लावली. यावेळी जिल्हा समन्वयक दृष्टी प्रथम लायन भरत दत्त आणि मुख्य समन्वयक लायन दीपा गायतोंडे होते. यावेळेस 105 दृष्टीहीन व्यक्तींना फूड पॅकेट्स आणि क्लिनिंग किट्स देण्यात आले. 170हुन जास्त अंध आणि डोळस व्यक्तींनी या प्रदर्शनाचा आनंद घेतला.
Feel the art, from their heart, from their mind and from their print vision.
प्रदर्शनाचे उद्घाटन करताना चिंतामणी सरांनी डीजी Manish Ladge सरांच्या डोळ्यात पट्टी बांधली आणि त्यांना दृष्टीहीन लोक चित्र कसे बघू शकतात त्याचा अनुभव घ्यायला सांगितले.
So which is remarkable and I am very happy and in.
चित्रांना स्पर्श करून ती समजून घेताना आपल्याला डोळ्याने दिसत नसले तरी आपण ह्या चित्राचा आनंद घेऊ शकत आहोत ह्या गोष्टीचा त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद लाख मोलाचा होता. सर्व चित्रांवर ब्रेल लिपीमध्ये माहिती आणि कविता लिहिल्या होत्या. चिंतामणी सर प्रत्येक चित्राचा अर्थ आणि त्याच्याशी निगडीत किस्से सांगत होते. त्यांच्या फ्लड ह्या चित्राचा अर्थ ऐकताना तर अंगावर काटा आला. विट्रुवियन मॅन चे अनेक लेयर्स बघून थक्क व्हायला झाले. प्रदर्शनाच्या शेवटी चिंतामणी सर आणि त्यांची मुलगी गार्गी यांनी खास परफॉर्मन्स दिला.
I never thought that how the blind may think in a different manner, how deeply they think. उनका जो सोच है और वो इस एग्जीबिशन से दिखता है जब वो पढ़ते हैं और वो कुछ उन्होंने जो एग्जाम्पल दिया अजिंक्य रहाणे का, वहाँ जो फोटो था वो जो ब्लाइंड ने देखा और उसने किस तरह से उसको देखा और एक माइन्यूट चीज़ें वो लोग ढूंढते हैं उसके अंदर. हम शायद कभी कभी खाली देख लेते हैं, लेकिन उनका जो सोचने का तरीका है वो बहुत ही अलग है. तो मैं आप सभी को बहुत बहुत बधाई देता हूँ. इतना बढ़िया प्रोग्राम हम सब लायंस को यहाँ पे करने का मौका दिया और इसमें हमारे जो चिंतामणि जी है, उन्होंने, चिंतामणि जी एक 2 मिनट या इकडे, चिंतामणि जी ने जो बेहतरीन यहाँ पे उनके पूरे ड्राइंग्स, साथ में उनका फीलिंग्स और उन्होंने जो एक्ट किया है वो देखने लायक था, समझने लायक था और बेहतरीन मौका हमको मिला.
कि यहाँ पे आके वो ये एक्सपीरियंस कर सकें. धन्यवाद.
Thank you, sir.
दृश्यकलेचं महत्त्व ओळखून हे चित्र प्रदर्शन ऑर्गनाईज केलं, याबद्दल मी पहिल्यांदा त्यांचे आभार तर मानतोच, पण त्यापेक्षा अभिनंदन करतो, कारण ह्या पद्धतीचं जे काही पाहणं आहे, आपण आज कामाच्या याच्या रात गाण्यामध्ये आर्ट जे आपल्यामध्ये प्रत्येकामध्ये आहे, सौंदर्य पाहण्याची जी आसक्ती आहे, इच्छा आहे, ती थोडीशी मारली जाते. इलेक्ट्रॉनिक माध्यमातून, टीव्हीतून जे पाहणं आहे, दिसणं आहे, ते आपल्यावरती पाहणं नाही आहे, ते it is not by choice, ते तुमच्यावर तो मारा करतात आणि हे तुम्ही स्वतःहून ठरवताय की मला काही गोष्टी पाहायच्या आहेत आणि ते जे पाहणं आहे ते खरं पाहणं आहे. ते तुम्हाला विचारांना चालना देणार आहे, प्रेरणा देणार आहे आणि ते तुम्हाला मनाची शांती देणार आहे. आपल्यालाच नाही तर ज्यांना ह्या डोळ्यांनी पाहता येत नाही त्यांना सुद्धा चांगलं पाहण्याची गरज आहे, आवश्यकता आहे. हे मला कुठेतरी जेव्हा जाणवलं तेव्हा त्यांनाही पाहता येतील अशी चित्र मी काढायला सुरुवात केली. पुन्हा एकदा लायन्स क्लबचे खूप आभार. त्यांनी हे महत्त्व त्यांनाही जाणलं असणार, आता त्यांना अधिक पटलं असणार. या पद्धतीचं काम त्यांनी करतात. मेडिकल फील्डमध्ये जे काम करतात, CSR ॲक्टिव्हिटीमधून जे काम करतात ते महत्त्वाचं आहेच, पण यांच्याकडे जी आज स्किल्स आहेत ती बाहेर काढून फक्त त्यांना देणं, काही ऑफर करणं, मदत करणं, this is not social responsibility. तर त्यांच्याकडे जे आहे त्याचा वापर आपल्याला करता येणं, त्यांची भूमिका माझ्या चित्रापुढे बदलते. ते तेव्हा रिसिव्हर राहत नाही, तेव्हा ते गिव्हर होतात. तर हे त्यातनं काहीतरी छान मजा येते मला वाटतं. आपल्यालाही ते जास्ती जाणवतं, तुम्हालाही ते जाणवलं असेलच, तुम्ही त्याचं मत सांगा आणि अभिप्राय, तुमच्या पण अभिप्रायाची वाट पाहतो.
Thank you.
खूप धन्यवाद.
Thank you.